श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अनंत आणि अफाट ऊर्जा आहे, जी तुम्हाला या संदेशातून स्वीकार करायला मिळत आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुमच्या भाग्यात न घडणाऱ्या त्या चमत्कारांना तुम्ही आकर्षित कराल. ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात ते सर्व काही चालून तुमच्यापर्यंत येईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या मोबाईलवरून तू हा संदेश ऐकत आहे त्याच मोबाईलवरून आता तुला लवकरच आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. विश्वास ठेव की माझे कार्य निरंतर तुझ्यासाठी सुरू आहे. हा संदेश काही अपघातामुळे तुमच्यापुढे आलेला नाही, तर ती एक दैवी योजना आहे. कारण तुला यातून मी काही संकेत देऊ इच्छितो जे तुझ्या दैनंदिन जीवनामध्ये तुला उपयोगी येणार आहेत. बाळा, तेव्हा याकडे पुढील काही मिनिटे तू जर लक्ष पुरवलेस तर तुझ्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. काही जे तुझ्यासाठी कठीण आहे ते तुला कसे टाळायचे आहे ते देखील मी तुला सांगणार आहे. बाळा, या संदेशाला शेवटपर्यंत ऐक, मनपूर्वक स्वीकार कर, कारण मी सतत तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. आणि जेव्हा तुझ्या मनातील त्या सर्व काही वाईट कल्पना दूर करण्यासाठी माझा हा संदेश तुला प्राप्त होईल तेव्हा स्वतःला भाग्यशाली मान आणि तुझ्यासाठी जे काही आशीर्वाद येत आहेत त्यांना मनपूर्वक स्वीकार कर. पुढील 3 मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. पुढील 100 वर्ष तुमचे आयुष्य उत्तम आणि आनंदी जाईल, त्यामुळे या संदेशाला ऐकत राहा. स्वामी शक्तीवर तुमचा अटूट विश्वास असेल, श्रद्धा असेल, भक्ती असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक भेद जाणतात, प्रत्येक व्यथाही जाणतात. त्यावर उपाय म्हणून तुम्हाला हा संदेश देण्यात आला आहे.
तुम्ही जर हा संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्ही खरोखर भाग्यवान व्हाल आणि तुमच्या जीवनातील ते क्लेश दूर होऊ लागतील, कारण जिथे स्वामी येतात तिथे काहीही दुरीत उरत नाही. स्वामी माऊलींची शक्ती दिव्य अफाट ऊर्जेने भरलेली आहे. तुमच्या जवळ जे काही नकारात्मक आहे ते काढून टाकण्याची शक्ती देवाच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. तेव्हा विश्वासाने हा संदेश संपूर्ण ऐकून मनपूर्वक मिळणारे आशीर्वाद स्वीकार करा. तुम्हाला कुठलीही कमतरता भासणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझे दुःख, तुझे क्लेश आणि तुला होणाऱ्या त्या यातना दूर करणारे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुला जेव्हा स्पर्श करतील तेव्हा तुझ्यातून ते सर्व काही निघून जाईल जे तुझ्यासाठी योग्य नाही. माझा स्पर्श माझे नाम घेतल्याने तुला होईल. जेव्हा तुम्ही नाम घेता तेव्हा मी तुमच्या जवळपास आहे हे ध्यानी धरा. जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना मनोमन करू लागता तेव्हा मी तुमच्यात शिरून तुमच्यातून ते सर्व काही दुरीत काढून टाकतो. तुमचे कष्ट, तुम्हाला होणाऱ्या यातना संपवून टाकतो आणि तुमच्यासाठी असे सुखाचे द्वार उघडतो ज्यामुळे तुम्हाला यातना होत नाहीत. सुख, आनंदाचे क्षण तुमच्या वाट्याला येऊ लागतात. जे कार्य कित्येक दिवस पूर्वी होत नव्हते अगदी ते काही क्षणात देखील पूर्ण होऊ लागते. देव म्हणतात, त्या क्षणाला जाणून घे की मी तुझ्या जवळच आहे. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी तुम्ही न मागताही तुम्हाला काही कष्टाचा सामना करावा लागतो, काही दुःखांचा सामना करावा लागतो. तर मग जेव्हा तू माझ्याकडे ते प्रेम, ते आनंदाचे क्षण, ते सुख, ती समृद्धी मागत आहेस तर ती देखील तुला देण्यात येईल. बाळा, विश्वास ठेव, कारण माझे देवदूत तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणणार आहेत ज्याची तुला अपेक्षा आहे. बाळा, निश्चिंत राहून पुढील संदेश ऐकत राहा, कारण तुझे जीवन परिपूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे.
आता इथून पुढे तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. अगदी आर्थिक समस्या देखील नष्ट होणारे आशीर्वाद मी तुला प्रदान करतो. मला माहीत आहे, तुझ्या कष्टामुळे तुला खूप काही असे वाटते की इतके कष्ट करूनही तुला जे हवे आहे ते प्राप्त होत नाही. पण निश्चिंत राहा आणि काळजीमुक्त राहा, कारण हा संदेश तिथेच दिला जात आहे ज्या माझ्या भक्तांना मी काळजीमुक्त करण्यासाठी आलो आहे. तुम्ही केलेले कष्ट आता निरर्थक होणार नाहीत. तुम्ही केलेल्या कष्टांचे पूर्णपणे फळ आणि चीज होणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे कर्म करत आहात ते निरंतर करणे चुकवू नका, कारण आता मोठा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुमची निवड करण्यात आली आहे. आणि जेव्हा देव तुमची निवड स्वतःहून करतात तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत आणि आनंददायी आशीर्वाद येऊ लागतात. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये मी स्वामी माऊली तुमचं प्रिय बाळ असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊली काही क्षणात देखील तुमच्या समस्या ते नकारात्मक दूर करू शकतात. तुमच्या मनातून संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुम्हाला कधीही त्या अंधारात भटकू देणार नाही, त्या अंधारात तुम्हाला जाऊ देणार नाही. देवाच्या कृतीवर तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देव जिथे येतात तिथे कुठलीही कमतरता राहत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील येणारा काळ तुझ्यासाठी भरभराट, सुख, आनंदाचे क्षण घेऊन येत आहे. त्यासाठी सज्ज हो. आता इथून पुढे तुला कुठलीही कमतरता भासणार नाही. अगदी तुझे आरोग्य देखील उत्तम राहील. आजपर्यंत खूप काही कठीण प्रसंग तू पाहिले आहेत, पण आता वारंवार तसे घडणार नाही, कारण देव तुमच्यासाठी असे आशीर्वाद देऊ इच्छितात ज्यामुळे तुम्ही ते चमत्कार आकर्षित कराल जे पूर्वी कधीही तुम्ही अनुभवले नव्हते, ते आता तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
जेव्हा तुम्ही स्वामींचा नामघोष करता तेव्हा तेव्हा तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव स्वामी देऊ लागतात. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतात. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सहज आणि सोपे मार्ग देवत. तुमच्याकडे खूप काही भरभराट हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.